डॉक्टर Babasaheb ambedkar.
Great.
हे आंदोलनं करून, अमुक करून, तमुक करून सतत काहीतरी मागत बसायचं यांनी काही होत नाही. मागणारा कधी मोठा होत नाही.
सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे पण.
सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. मी एक सर्वोच्च उदाहरण देतो, म्हणजे फारच मोठं उदाहरण, काय महानच माणूस आहे डॉक्टर Babasaheb ambedkar.
हं. बरं. Great.
मग काय त्यांना काय इन्फ्रास्ट्रक्चर दिलं होतं?
हं.
त्यांना काय रोज शाळेत जा, जा जायला यायला गाडी होती का सोडायला? त्यांच्याकडे काय करोडो रुपये होते का? काय होतं? त्यांच्याकडे बुद्धी होती, त्यांच्यापाशी कष्ट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाकांक्षा होती, दूरदृष्टी होती.
हं.
कुठल्याही मदतीशिवाय एवढी विपुल ग्रंथसंपदा आहे. आता तुम्ही मला सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण, आता आपल्या घरी तर पुस्तकं भरपूर आहेत, आपण वाचतो, रिसीव्ह करतो सगळं.
बरोबर.
खेड्यातले होते की नाही, का शहरांमध्ये होते, लंडनला वगैरे वाढलेत का ते?
हं.
तुमच्या आमच्यासारखे मराठमोळे गृहस्थ आहेत होते त्या काळी, बरोबर आहे, गरिबीतच होते.
अगदीच. हं, हं.
त्यांनी कधी भाऊ केला या सगळ्याचा?
हं.
ग्रामर चुकलंय का एक एखाद्री पुस्तकामध्ये? एकही चूक नाही, असूच शकत नाही.
हं.
तुम्ही काढा कुठलंही पुस्तक. इंग्रजीवर प्रभुत्व म्हणजे तुम्ही म्हणाल अरे काय, इंग्रजीत लिखाण आहे डॉक्टरांचं भरपूर, मराठीतही लिखाण आहे भरपूर.
हं. हं. हं.
एक म्हणजे एका तरी बरं, त्यांचे संसदेतल्या भाषणांचे अठरा ग्रंथ, अठरा खंड प्रसिद्ध झालेत, अठरा.
हो. हं.
बाकीचं साहित्य वेगळंच आहे, म्हणजे एवढी पानं लिहिलेली एवढी,
हां, हां.
एक तरी चूक आहे का? नाही, चूक नाही. निर्दोष लिखाण, आदर्श लिखाण. म्हणजे गरिबी असली तरी निर्दोष लिहिताच येतं, खेड्यातले असले तरी निर्दोष लिहिताच येतं.
महत्वाकांक्षा पाहिजे.
महत्वाकांक्षा पाहिजे, बुद्धी पाहिजे, कष्ट पाहिजे, ते सगळं आहे त्यांच्यापाशी. म्हणजे आपण त्यांचे आदर्श ठेवलेच पाहिजेत. आता.